शेतकरी मित्रांनो नमस्कार. Yashwant Gavhane Agritech मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, अझोला ही एक वनस्पती आहे, पान वनस्पती आहे आणि कृषी उत्पादन मोस्टली आपलं जोडधंदा म्हणून पशुसंवर्धन आणि पोल्ट्री व्यवसाय करतो. या दोन्हीमध्ये खाद्य म्हणून वापरलं जातं. तर हे अझोला काय आहे, त्याचं उत्पादन कसं करायचं आणि त्याचा वापर कसा करायचा हे आपण आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्यासोबत डॉक्टर विजय कडव सर आहेत. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठामध्ये ते पशुसंवर्धन विभागामध्ये काम करत आहेत. आपण त्यांच्याकडे ही सर्व माहिती जाणून घ्या. कडव साहेब, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, आपल्याला माहित आहे की दुग्ध व्यवसायामध्ये जवळजवळ 60 ते 70% खर्च हा निव्वळ फक्त खाद्यावर होत असतो. जर आपण खाद्यावरचा खर्च जर कमी करू शकलो तर सहज आपला जो व्यवसाय आहे तो फायद्यामध्ये येऊ शकेल. ह्याच्यामध्ये एक खूप चांगला पर्याय आपण ज्याच्या बघितलं असेल तर जो अझोला आहे, जे पाण वनस्पती आहे, हे पाण्यावर वाढते आणि ह्याच्या एक न्यूट्रिशन दृष्टीने जर विचार केला तर त्याच्यामध्ये जवळजवळ 25 ते 30% हे प्रोटीन आहे. त्याच्यासोबतच अजून काही जे घटक आहे त्याच्यामध्ये एक क्रूड फायबर आहे, कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे, आयर्न आहे, मॅग्नेशियम आहे, सोडियम आहे, पोटॅशियम आहे, कॉपर, झिंक, मॅग्नेशियम हे एवढे खूप मोठे चांगले घटक आहेत. आणि त्या घटकाचा वापर जर आहारामध्ये, पशुच्या आहारामध्ये केलं तर साहजिकच त्यांचे हेल्थ वाढणार आहे आणि साहजिकच हेल्थ जर वाढली तर साहजिकच त्याचं दूध उत्पादन वाढणार आहे. निव्वळ ह्या ॲझोलाचा वापर आपण निव्वळ फक्त त्या दूध व्यवसायामध्ये करतो असं नाही, तर हे बकऱ्यांसाठी करू शकतो किंवा कोंबड्या असतील तर कोंबड्यांमध्ये करू शकतो. कोंबड्यांमध्ये केल्यानंतर त्याचे जे अंड्याचे प्रत आहे ते अंड्याचे प्रत वाढते आणि शिवाय अंड्याचं उत्पादन आहे तेही वाढतं. त्याच्यामध्ये पुढचा एक जो शेतकऱ्यांना नेहमी प्रश्न पडतो की अझोला खूप चांगला आहे हे तर सगळं समजलं, त्याच्या वापराने आपल्या खाद्यामध्ये जवळजवळ एक 25 ते 30% आपण खाद्यामध्ये वापर करू शकतो. पुढचा एक प्रश्न आहे की मग तो तयार करायचा कसा? ह्याच्यामध्ये आपल्या इथे हे बघितलं असेल तर साधारणतः त्याची जी रुंदी आहे तर रुंदी 1 ते 5 ते 6 फुटापर्यंत ठेवून द्या आणि जी लांबी असेल तर लांबी 1 ते 15 फुटापर्यंत तुम्ही ठेवू शकता. त्याची जी खोली जी आहे ज्याच्यामध्ये आपण हे टाकणार आहोत तो साधारणतः एक 7 ते एक 8 इंचापर्यंत त्याची खोली असावी आणि त्याच्यामध्ये आपण एक पाणी पूर्ण भरून घ्या. भरल्यानंतर त्याच्यामध्ये एक चौरस मीटरसाठी साधारणतः एक 300 ते 400 ग्राम एवढं एक ताजं शेण घ्या. त्याच्यानंतर एक 7 ते 8 ग्राम एवढं एक मिनरल मिक्सचर घ्या. त्याच्यानंतर 7 ते 8 ग्रॅम सिंगल सुपर फॉस्फेट त्याच्यामध्ये पूर्ण टाकून घ्या आणि टाकून झाल्यानंतर एक पाण्याची लेवल, एक निम्म्यापर्यंत पाण्याची लेवल घ्या आणि त्याच्यावर हा अझोला जो आहे, अझोलाचं सीड आपण जे बियाणं म्हणतो त्याच्यामध्ये पसरून टाका. साधारणतः एक 10 ते 15 दिवसामध्ये आपण 1 चौरस मीटर एवढं जे क्षेत्र असेल त्याच्यामधून साधारणतः 700 ते 800 ग्राम आपण एवढा जो हे जे आहे अझोला आपण त्याच्यामध्ये हार्वेस्ट करू शकतो की आपण काढू शकतो.
वापराचा जर आपण विचार केला तर मगाशीच एक म्हटलं की जवळजवळ एक 25 ते 30% इथपर्यंत आपण त्या खाद्यामध्ये वापर करू शकतो. हे जवळजवळ एक 10 ते 15 दिवसानंतर जेव्हा तुम्ही अझोला काढणार आहात तर अझोला काढल्यानंतर त्याला एक स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्या आणि धुतल्यानंतर त्याचा जो काही ऑफ टाईपचा फ्लेवर असेल, वेगळा फ्लेवर असेल, वास असेल, तो निघून जाईल. आणि त्या खाद्यामध्ये सुरुवातीला एक प्राणी जे असतील तर ते कदाचित असंच खाणार नाहीत, मग त्याच्यामध्ये आपलं जे काही इतर खाद्य मिश्रण असेल त्याच्यामध्ये मिक्स करा. कालांतराने त्याला ह्या खाद्याची सवय होऊन जाते आणि तो त्या वेळेला तो अशाच पद्धतीने खाऊ शकतो. सेम प्रकार तुमचं कोंबडी असतील किंवा बकरे असतील तर बकऱ्यांमध्ये खाद्य मिश्रण असेल तर खाद्य मिश्रणामध्ये मिक्स करून द्या. खाद्यामध्ये वापर आपण जो करतो ज्याला 25 ते 30% मर्यादेपर्यंत आपण हे खाद्य याच्यामध्ये खाद्यामध्ये वापर करू शकतो. ह्याच्यामध्ये पुढचा एक प्रश्न येतो की हे काळजी काय काय घेते. हे तर खरं तर आपण हे बारमाही याचं उत्पादन करू शकतो. पावसामध्ये एक काळजी घ्यायची की पावसामध्ये जे पावसाचे थेंब पडतात त्या पावसाच्या थेंबामुळे ह्याची जी कडा जी आहे ते काळी पडू शकतो पाऊस डायरेक्ट पडल्यामुळे. त्याची एक काळजी घ्यायची की त्याच्यासाठी एक जे हिरवं शेडनेट आहे ते शेडनेट त्याच्यावर एक टाकून घ्या, जेणेकरून पावसाचं पाणी डायरेक्ट पडणार नाही. पावसामध्ये अजून एक काळजी घ्यायला पाहिजे की पाऊस आपल्याच्या बेडवर किंवा त्या खड्ड्यामध्ये खूप जास्त झाल्यानंतर वाहून जाण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे काय सायपनिंग जो आपण स्वतंत्र एक पाईप टाकून त्याच्यात ते पाणी काढून घ्या, जेणेकरून अतिरिक्त असणारं पाणी निघून जाईल, मात्र जो अझोला जो तरंगत आहे तो कधीही निघून जाणार नाही. हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये, सॉरी हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये शक्यतो हे करपण्याचं प्रमाण वाढतं आणि ते वाढू नये ह्याच्यासाठी एक शेडनेट जे आहे 50% पासून एक 90% शेडनेटचा वापर आपण करायला पाहिजे. त्याला उष्णता भेटायला पाहिजे, पण उष्णता एवढी भेटायला नको की जेणेकरून जे अझोला असेल तो स्कॉच होईल, तो करपून जाईल. त्याच्यामुळे आपल्याकडे जमिनीचा प्रकार कसा आहे किंवा सनलाईट सूर्यप्रकाश किती जास्त येतो त्याच्यानुसार हे जे हिरवं शेडनेट आहे ह्याची आपण निवड करायची आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला लक्षात आलं असेल की दुग्ध व्यवसाय असेल किंवा पशुसंवर्धनामध्ये सकस किंवा पौष्टिक चारा हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्याला आपण रिप्लेस म्हणून 25%पर्यंत अझोला ही पानवनस्पती वापरू शकतो. डॉक्टर विजय कडव सर यांनी आपल्याला खूप सविस्तर असे मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपल्या वतीनं त्यांचे आभार मानतो. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. आपल्या संपर्कातील इतर शेतकऱ्यांना किंवा जे पशुसंवर्धन करणारे मंडळी असतील त्यांना हा व्हिडिओ आणि आपल्या चॅनलची लिंक जरूर शेअर करा.